नमस्कार, स्वागत आहे तुमचं Pramila's Recipeमध्ये. आज मी तुम्हाला बटाट्याची भाजी कशी बनवायची ती दाखवणार आहे. ही भाजी थोडीशी वेगळ्या पद्धतीने केलेली आहे. घरी सर्वांना खूप आवडली. तुम्हालाही आवडली तर प्लीज मला कमेंटमध्ये नक्की सांगा. रोजचीच बटाट्याची भाजी फक्त थोडीशी वेगळी पद्धत वापरून बनवलेली आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी शिजवून घेतलेली बटाट्याची साल काढून तेलामध्ये फ्राय करून घेणार आहे. बटाट्याला व्यवस्थित असे हलवून घ्यायचे आहे, ज्याच्यामुळे दोन्ही साईडने बटाटे चांगले तळले जातील. आता बटाटे असे ब्राऊन कलरचे होईपर्यंत मी तळून घेतले आहेत. आता ते आपण काढून घेऊ. कढईमध्ये आवश्यकतेप्रमाणे तेल ओतून घ्यायचे आहे. बटाटे तळलेलेच तेल वापरलेलं आहे. आता याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकून ती चांगली परतून घ्यायची आहे. आलं लसूण पेस्ट चांगली परतली की त्याच्यामध्ये दोन मोठे कांदे उभे चिरलेले टाकून घ्यायचे आहेत. तेही तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे. एक टोमॅटो बारीक चिरून घेतला होता, तो याच्यामध्ये टाकून घ्यायचा आणि आता हे व्यवस्थित चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. याच्यामध्ये थोडेसे मीठ पण टाकून घ्यायचे आहे, ज्याच्यामुळे कांदा टोमॅटो लवकर शिजले जाते. वरती झाकण ठेवून एक पाच मिनिटं शिजवून घ्यायचे आहे. कांदा टोमॅटो थोडेसे शिजलेले आहे. आता याच्यामध्ये थोडेसे मसाले टाकून घेऊ. गरम मसाला, लाल तिखट, हळद आणि धना पावडर टाकलेले आहे. आता हे पण चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. दोन ते तीन चमचे दही टाकून घेऊ. मिक्स करून घ्यायचे आहे. मिक्स करून झालेले आहे. वरती झाकण ठेवून एक दोन मिनिटे शिजवून घेऊ. दोन मिनिटे झालेले आहेत आणि कांदा टोमॅटो पण थोडासा सॉफ्ट असा झालेला आहे. थोडेसे पाणी टाकून घ्यायचे आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि याच्यामध्ये जे तळून ठेवलेले बटाटा होता तो याच्यामध्ये टाकून घ्यायचा. परत हे सर्व एकत्रित मिक्स करून घ्यायचे आहे. आता याच्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी टाकून घेऊन एक पाच मिनिटे झाकण ठेवून शिजवून घ्यायचे आहे. पाच मिनिटे झालेले आहेत आणि ग्रेव्ही पण छान अशी शिजलेली आहे. तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनचे बटन पण क्लिक करा. आता भाजी शिजलेली आहे, याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ. किती छान अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे.
आता ही भाजी एका डिशमध्ये काढून घेऊ. अशा सोप्या आणि टेस्टीज रेसिपीसाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.